रविवारची सुट्टी असल्यामुळे आनंद आरामाने उठून चहापाणी उरकून मोबाईल हातात घेऊन बसला होता. आनंदची बायको नेहा पण ऑफिसला जायची. रविवारची सुट्टी असल्यामुळे तिने घर आवरायला घेतले होते. इतक्यात कोणीतरी दार वाजवले. नेहाने आवाज देऊन विचारले, कोण आहे? तर बाहेरून आवाज आला, मी पवन. आनंददादा आहेत का घरात? नेहा म्हणाली, हो आहेत, पाठवते. तिने आनंदला आवाज दिला, अहो बाहेर कोणीतरी आले आहे, तुम्हाला विचारत होते. आनंद वैतागून म्हणाला, काय राव, रविवारच्या दिवशी पण आरामाने राहू देत नाहीत. कोण आहे काय माहीत. तो उठला आणि जाऊन दार उघडले. बाहेर एक माणूस त्याची वाट बघत होता. त्याचे कपडे मळकटलेले होते. त्याला पाहून अंदाज येत होता की तो कुठेतरी कारखान्यात कामाला असावा. आनंद म्हणाला, काय काम आहे? त्यावर तो म्हणाला, आनंद भाऊ, तुम्ही तुमचे जुने घर विकत आहात का? आनंद म्हणाला, हो विकायचे आहे, परंतु तुम्ही का बरं विचारत आहात? पवन म्हणाला, दादा, कुणाकडून तरी कळाले की तुम्ही ते घर विकत आहात. मी तुमचे घर घेऊ इच्छितो. मला घराची फार गरज आहे. आनंद भाऊ, तसे त्या घराची किंमत काय आहे? आनंद म्हणाला, सांगायचे 5 लाख आहेत, परंतु सोबत बसल्यावर कमी जास्त करून घेऊ. पवन म्हणाला, 3 लाखात नाही जमणार का? आनंद म्हणाला, नाही नाही, शेवटचे 4 लाख, मग तुमची पसंती. पवन म्हणाला, ठीक आहे, मी 50,000 रुपये घेऊन आलो आहे, आपण रितसर पावती करून घेऊया. इतक्या लवकर घर विकले यावर आनंदचा विश्वासच बसत नव्हता. कारण किती दिवसापासून तो घर विकण्यासाठी ग्राहक शोधत होता, परंतु कोणी 2.5 लाखाच्या वर एक रुपयाही द्यायला तयार नव्हते. कारण ते घर फार छोटे होते. फक्त एक किचन, एक हॉल इतकेच होते आणि मेन रोडही त्या घरापासून खूपच लांब होते. 5 किलोमीटर अंतरावर गावाचा तालुका होता आणि आनंद तिथेच राहत होता. कोणत्याही ग्राहक घर बघायला आला तर तो त्या घराची किंमत खूप पाडून सांगायचा. परंतु पवनने काहीही न बोलता 4 लाख रुपये ठरवून दिले. खरं तर आनंदला 3 लाखाची आशा होती. त्याला वाटले की अगोदर नाही नाही म्हणू, मग जास्तच खुशामत केली तर 3 लाखामध्ये पक्क करू. परंतु पवनने असे काही केले नाही. त्याने बाकीची रक्कम देण्यासाठी 2 महिन्याची मुदत मागितली आणि सांगितल्याप्रमाणे 2 महिन्यानंतर बाकीचे 3.5 लाख रुपये सुद्धा आनंदला आणून दिले. आनंदने सर्व नोंदणी पूर्ण करून घर पवनच्या नावावर करून दिले. काही दिवसानंतर आनंदच्या एका मित्राच्या बहिणीचे लग्न होते आणि त्याच्या मित्राचे घर त्याच्या जुन्या घरापासून थोड्या अंतरावर होते. लग्नाला जात असताना आनंदला वाटेत त्याचे जुने घर दिसले. घर खूप छान प्रकारे सजवलेले होते. घराबाहेर खूप सुंदर फुलझाडे लावलेली होती. घराला सुंदर असे कलर मारलेले होते. बाहेरच्या भिंतीवर लक्ष्मीची पेंटिंग सुद्धा काढलेली होती आणि बाजूलाच एक छोटीशी खोली बनवली होती. कदाचित स्वयंपाकघर वाटत होते. आनंद विचार करत होता, हे घर कसे होते आणि आता कसे दिसत आहे. त्या घराला बघून वाटत नव्हते की हे घर जुने आहे. पवनने त्या घराला एकदम नव्यासारखे चमचमीत बनवले होते. घराच्या उजव्या बाजूला आईने लावलेल्या आंब्याचे झाड आता खूप मोठे झाले होते. आनंदची नजर त्या झाडाकडे गेली तर तो अवाकच झाला.
झाडाखाली त्याचीच आई एका लहान बाळाला जवळ घेऊन बसलेली होती. तो मनातल्या मनात म्हणाला, अरे आपण तर आईला वृद्धाश्रमात नेऊन सोडले होते, मग आई इथे कशी काय? आपला भ्रम तर नाही ना? त्याला वाटले जाऊन विचारावे आईला इथे कशी म्हणून, परंतु त्याची हिंमत झाली नाही आणि तसाच लग्नात निघून गेला. तो लग्नाला गेला खरा, पण त्याचे मन तिथे लागत नव्हते. तो विचार करत होता की आज पवनला आईबद्दल विचारूनच राहील. त्याने लग्नात जेवण केले आणि घराकडे निघाला. तितक्यात वाटेत त्याला पवन भेटला. आनंदने पवनला गाडी थांबवून विचारले, आनंद भाऊ तुम्ही इथे कसे काय? पवनने विचारले. अरे मी लग्नाला आलो होतो. पवन, तसे तू ते घर खूप छान सजवलेले आहे, आनंद म्हणाला. आनंद भाऊ, घर मी नाही, आईने व माझ्या बायकोने मिळून सजवले आहे. आनंदला आईविषयी जाणून घ्यायचे होते. त्याने पवनला लगेच विचारले, माझी आई तुझ्या घरी कशी काय? यावर पवन म्हणाला, भाऊ हे घर मी तुमच्याकडून फक्त आईसाठीच विकत घेतले आहे. आनंद म्हणाला, अरे पण तू माझ्या आईला कसे ओळखतो? त्यावर पवन म्हणाला, आनंद भाऊ तुम्ही मला नाही ओळखत, परंतु मी तुम्हाला लहानपणापासून ओळखतो. तुम्ही लहानपणापासूनच शहरात शिकलात, मग तुम्हाला आमच्याविषयी काय माहिती असणार? परंतु मी सांगतो तुम्हाला. मी लहान असताना माझे वडील खूप दारू प्यायचे. दारूच्या व्यसनाने माझ्या आईला मारायचे, दिवस दिवसभर उपाशी ठेवायचे. तेव्हा मात्र हिरा आई माझ्या आईला जेवण द्यायच्या, आम्हाला सांभाळायच्या. माझा बाप जे काही कमवत होता ते फक्त दारूतच गमावत होता. म्हणून घर खर्च चालवण्यासाठी माझी आई लोकांच्या इथे कामाला जायची आणि घर चालवायची. तेव्हा मला आणि माझ्या बहिणीला मात्र हिरा आई सांभाळत होत्या. तुम्ही पण त्यांच्याजवळ नव्हते. हिरा आईला तुमची फार आठवण यायची, म्हणून ते आम्हाला खूप जीव लावायच्या, मुलाप्रमाणे सांभाळायच्या. काही दिवसानंतर माझे वडील अतिरिक्त दारू पिल्यामुळे वारले. म्हणतात ना, बाप कसाही असो पण बापाचे छत्र नेहमी मुलांवर असायला हवे. आमच्यासोबतही तसेच झाले. आम्हाला कितीतरी वेळेस उपाशी राहण्याची वेळ यायची, परंतु हिरा आई नेहमी आमच्यासाठी जेवण घेऊन यायच्या. त्यांनी कधीच आम्हाला उपाशी राहू दिले नाही. नंतर माझे मामा आम्हाला घेऊन गेले. मामाच्या गावातच थोडेफार शिक्षण घेतले आणि लहान वयातच मामाने मला एका कारखान्यात कामाला लावून दिले. हळूहळू मोठा झालो, परंतु काही दिवसांनी माझ्या आईने सुद्धा माझी साथ सोडून दिली. नंतर माझी मामी ही माझ्यासोबत नीट वागत नव्हती. ती नेहमी मला कामं सांगायची, मला तुच्छ लेखायची. मामाचा माझ्या जीव होता, परंतु मामे पुढे त्याचे काही चालत नव्हते. मामाने एक मुलगी बघितली व तिच्यासोबत माझे लग्न लावून दिले. माझी बायको तशी चांगली निघाली. ती पण अनाथच होती, तिलाही आई वडील नव्हते. मी ज्या कारखान्यात कामाला होतो तेथील मालकांनी माझे काम बघून मला परमनंट करून घेतले. आमच्या कारखान्यात कपडे बनवले जातात. आमच्या मालकाच्या मुलाचा वाढदिवस होता, म्हणून त्यांनी वृद्धाश्रमातील म्हाताऱ्या लोकांना कपडे द्यायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी त्यांची मदत करायला मलाही त्यांच्यासोबत वृद्धाश्रमात नेले. कपडे वाटप करत असताना मला हिरा आई दिसल्या. त्यांना बघून आनंद झाला, पण त्या वृद्धाश्रमात आहेत हे बघून फार दुःख झाले. आनंद खाली मान घालून सर्व काही ऐकत होता. पवन म्हणाला, मी घरी आलो आणि माझ्या पत्नीला भूतकाळातील सगळ्या गोष्टी सांगितल्या व हिराईने केलेले उपकारही तिला सांगितले. मी तिला विचारले, आपण आईला घरी आणायचे का? तर तिने लगेच होकार दिला. तीही आईच्या प्रेमाला तरसलेली होती. आम्ही दुसऱ्याच दिवशी वृद्धाश्रमात गेलो, आईला भेटलो. त्यांनी मला बघताच ओळखले. मी आईला माझ्या बायकोचा परिचय करून दिला. आम्ही दोघांनी त्यांना घरी येण्याची विनंती केली तर आई तयार झाल्या. त्याही मुलाच्या प्रेमासाठी तरसल्या होत्या. आम्ही त्यांना घरी घेऊन आलो. त्यांच्यासोबत राहिल्यावर कळाले की त्यांना जुन्या घराची खूप आठवण येते. त्या म्हणायच्या, त्या घरात खूप आठवणी आहेत माझ्या. त्या घरात जावंसं वाटत होतं त्यांना, परंतु तुम्ही हे घर विकत आहेत हे त्यांना माहीत झाले तेव्हा आई फार निराश झाल्या. म्हणून मी आईसाठी हे घर विकत घेतले. आईला मुलगा भेटला, मला आई भेटली आणि माझ्या मुलाला आजी. असा देवाच्या कृपेने आमचा परिवार पूर्ण झाला. आम्ही या घरात सुखाने राहतो. आनंद भाऊ, तुमच्याजवळ पैसा आला म्हणून तुम्ही आईचे उपकार विसरलात, परंतु मी कधीच विसरणार नाही. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठं तरी नाही म्हणवत नाही. जत्रा संपते, पालव उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, भिजवून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.